सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महामानव भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने आज भुजबळ फार्म येथील कार्यालयामध्ये राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले. तसेच यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी नानासाहेब महाले, बाळासाहेब कर्डक, नितीन चंद्रमोरे, योगिता आहेर, प्रेरणा बलकवडे, पूजा आहेर, आशा भांदुरे, पुष्पा राठोड, मेघा दराडे, मनीषा काकळीज, निर्मला सावंत, मकरंद सोमवंशी, अमोल नाईक, बाळासाहेब गीते, जीवन रायते, सागर मोटकरी, चिन्मय गाढे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.